Pachora तालुक्यातील खडकदेवडा गावानजीक आज बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास धावत्या मोटरसायकलवरून पडल्याने सरुबाई भिकन पाटील वय एकोणचाळीस वर्ष, राहणार सारोडा, तालुका Pachora या विवाहितेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. औरंगाबादकडून आपले राहते घर सारोडा येथे परतत असताना हा अपघात घडला आहे. घटना घडताच सरुबाई यांना तात्काळ Pachora ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. त्यांची अंत्ययात्रा आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास त्यांचे राहते घर सारोडा येथील राहते घरून निघणार आहे. त्यांचे पश्चात पती, एक मुलगा, तीन मुली असा परिवार आहे. घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल विकास खरे हे करीत आहेत. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.